तर आज सांगायला अगदी आनंद होतोय की आपल्या यूट्यूब चॅनलवर आज नव्वद हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे की आपल्याला लवकरात लवकर शंभरही गाठायची असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून मला अशाच नवनवीन ज्या शेतीविषयक कन्सेप्ट आहेत तर नक्कीच तुमच्यासोबत घेऊन यायला आवडेल. मित्रांनो नमस्कार, मी कविता रामदास ढोबळे, Kavyaaa's Vlog आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो आज आपण जुन्नर तालुक्यातील भोरवाडी या गावात आलो आहे. तर खरीप हंगामातील सर्वात महत्त्वाच्या पिकाला आज आपण भेट द्यायला आलो आहे. तर सोयाबीन पिकाला नेहमी शेतकरी गृहीत धरत असतात. खरीप हंगामातील पीक आहे त्यामुळे आपल्याला कधी कधी कळत नाही की खत व्यवस्थापन असेल, कीड व्यवस्थापन असेल, बुरशीचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, तर या पद्धतीने आपल्याला नियोजन करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीज निवडताना काय काळजी घ्यायची. तर यासाठीच आज आपण प्रसाद दादांना भेट द्यायला आलो आहे. तर प्रसाद दादांकडून आपण याबद्दलची संपूर्णच माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल, नक्कीच हे व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर दादा नमस्कार, Kavyaaa's Vlog या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार,
तर जसं मी यापूर्वी सांगितलं की बरेच लोक पेरणी यंत्राने सोयाबीनचे लागवड करत असतात, परंतु आपण सरी पद्धतीने लागवड केलेली आहे. तर ही संकल्पना कशी सुचली?
माझं नाव प्रसाद बाबाजी भोर, भोरवाडी हिवरे बुद्रुक हे गाव आहे. तर मी बी एस सी ॲग्री केलेलं आहे. त्यानंतर नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजी त्या आपल्या शेतीत कशा राबवायच्या, कोणत्या पद्धतीने आपण नवीन म्हणजे आधी जे घरच्या आपल्या शेती करत आली पण त्यात नवीन टेक्नॉलॉजी कोणत्या कोणत्या पद्धतीने वापरायची त्यात जर आपण म्हणजे अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या शेतीत त्या राबवल्या पाहिजे. आपण याआधी त्याच पद्धतीने शेतीत सोयाबीनची पेरणी करत होतो, पण त्यानंतर आपण बेडवर पाच फुटी पद्धतीने बेडवर पेरत होतो.
हां,
पण पाच फुटीवर मला एक ते दोन पोत्याचं उत्पन्न रेग्युलर पद्धतीपेक्षा जास्त वाटलं.
अच्छा,
त्यानंतर मी सरी पद्धत अवलंबली.
हां,
तर त्यात पहिली तीन फूट सरी आपण पाडायचा, तर त्यात आपल्याला एकरी दहा ते अकरा क्विंटलपर्यंत उत्पादन निघायचं.
हां,
पण ह्या वर्षी आपण साडेतीन फूट म्हणजे अर्धा फूट अंतर वाढवले सरीतलं.
अच्छा,
तर त्यातून आपल्याला असं म्हणजे हे जाणवतंय की उत्पादनात आपल्याला नक्कीच वाढ होईल.
अच्छा,
आणि त्यामुळे काय होतं, अंतर दोन झाडांमधलं अंतर एक फूट म्हणजे दहा ते बारा इंचापर्यंत आणि साडेतीन फूट सरीतलं अंतर, त्यामुळं झाडं डेव्हलप व्हायला म्हणजे पूर्ण डेव्हलपमेंट व्हायला झाडाची त्यात शेंगा लागायला पण व्यवस्थित मदत होती.
अच्छा,
आणि त्यामुळं खालून जमिनीपासून तर शेंड्यापर्यंत तर पूर्ण शेंगा लागतात त्याला, उत्पन्न वाढतं.
अच्छा, अच्छा, म्हणजे उत्पन्न वाढीसाठी याची मदत चांगली. तर दादा आता दुसरा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्यावेळेस आपण सरी पद्धतीने लागवड करतो त्यावेळेस जमिनीची मशागत करताना काय काळजी घेतोय?
जमिनीची मशागत करताना या याआधी आपल्याकडं कांद्याचं पीक असतं, त्यानंतर आपण पूर्ण वावर नांगरून टाकतो.
हां, हां,
त्यानंतर नांगरल्यानंतर म्हणजे जमिनीच्या म्हणजे हवेतील आर्द्रता आणि वगैरे तापमान वगैरे बघून त्यानंतर आपण आडवं उभं हे फणून घेतो त्यानंतर.
हां हां
आणि ज्यावेळेस पावसाचं जर आपल्याला वाटतं की ज्या टायमिंगला पाऊस पडला, आपण म्हणतो जून महिन्यात तर पाऊस पडतच नाही आपल्याकडे, पण जून महिन्याच्या एंडिंगला आपण आडवं उभं फणून ठेवल्यानंतर रोटर मारतो फक्त आणि त्यानंतर मग एक पावसाचा अंदाज बघून सरी तयार करून घेतो.
हां बरोबर. अच्छा.
आणि सरी पाडायच्या आधी आपण बेसल डोस देतो त्या सोयाबीनचा.
अच्छा. हां हां
तर म्हणजे सुरुवातीला शेणखत टाकलं होतं, पण त्यानंतर काय होतं, काय वेळेस समजा शेणखत ओलं असलं तर त्यातून आपल्याला हुमणी वगैरे प्रादुर्भाव जाणवतो.
हां हां
त्यामुळे नंतर आपण त्याला त्याला पर्याय म्हणून आपण गांडूळ खताचा वापर करतो त्यात.
हां हां
तर गांडूळ खत एकरी कमीत कमी कमीत कमी दहा बॅगा एकरी, तर त्याचा वापर केला पाहिजे.
अच्छा. हां
सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग आणि पी डी एम पोटॅश एक बॅग, आणि त्यात सल्फर जर ॲडेड असलं त्या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये तर ते आपण सेपरेट सल्फर घे गरज नाही घ्यायची.
हां. अच्छा. हां.
आणि नुसतं सुपर फॉस्फेट असेल तर त्यात एक दहा किलोची बॅग एकरी सल्फरची ॲड केली पाहिजे.
आता बेसल डोस झाल्यानंतर आपल्या सरी पाडून झाल्यावर साधारण आपल्याला बियाणांची गरज आहे, तर मग बियाणं निवडताना आपण काय काळजी घेतली पाहिजे?
बियाणं निवडताना आपण म्हणजे युनिव्हर्सिटी थ्रू आपण हे करतो, सीडचं प्रोसेसिंग होऊन ते मार्केटमध्ये अवेलेबल होतं.
अच्छा.
पण नवीन जी व्हरायटी येते आपण तर ती आपण आधी थोड्या क्षेत्रावर ट्रायल करून पाहतो.
हां हां
तर त्यातून आपण मग आधी आपण सात के डी एस सातशे सव्वीस लावत होतो, त्यानंतर फुले संगम के डी एस सातशे सव्वीस आणि आता फुले किम या के डी एस सातशे त्रेपन्न व्हरायटी मार्केटमध्ये आलेली आहे.
हां. अच्छा. हां.
तर तिला सातशे सव्वीसपेक्षा म्हणजे गणिताला पण ती चांगली आहे आणि झाडं डेव्हलपमेंट पण तिची व्यवस्थित होतं ते.
अच्छा. हां.
हे सगळे याचा सगळा विचार करून शेतकऱ्यांनी आपल्या बियाण्याची निवड केली पाहिजे.
अच्छा. आता आपल्याला ज्यावेळेस लागवड करायची त्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे का, किंवा ती कशी केली पाहिजे?
हो, बीज प्रक्रिया करणं तर हे म्हणजे प्रत्येक शेत जो शेतकरी सोयाबीन करतोय ना त्या प्रत्येकाने बीज प्रक्रिया करूनच सोयाबीनची पेरणी केली पाहिजे.
अच्छा.
तर सोयाबीनच्या बीज प्रक्रियेचा असा फायदा होतो की सुरुवातीला आपण बीज प्रक्रिया करताना केमिकल म्हणा किंवा मग जैविक वगैरे दोन्ही पण केले पाहिजेत.
हां.
तर त्यात काय होतं, काही काही आता केमिकलमधले काही असे अवेलेबल आहे मार्केटमध्ये की त्यात आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्रच येते, त्यामुळे आपलं सेपरेट सेपरेट घ्यायची गरज पडत नाही.
अच्छा. हां
आणि त्याबद्दल त्याबरोबर एक सीविड असणारा आणि त्यात एल अमिनो ॲसिड असणारे काही आपण उगवण क्षमता वाढवण्यासाठी म्हणजे उगवण क्षमता सारखी करण्यासाठी ते एक बीज प्रक्रिया आपण केली पाहिजे जैविकसाठी.
हां. अच्छा. आता जसं आपण बियाणं निवडलं, बीज प्रक्रिया केली, आपले सरी पण पाडून झाल्यात, आता आपल्याला लागवड करायची, मग त्यावेळेस आपल्याकडे जे लेबर असतील त्यांना काय काळजी घ्यायला सांगतो आपण लागवड करणे करताना?
लागवड करताना मेन म्हणजे दोन झाडांमधलं अंतर परफेक्ट म्हणजे मापात आलं पाहिजे, त्यासाठी आपण त्यांना दहा ते बारा इंचाची काठी व्यवस्थित काढून देतो.
हां, बरोबर. हां.
मग त्यानुसार मग ते मापावर हे करतात. आणि दोन याच्यात आपण एक ठिकाणी लावताना दोन ते तीन दाणेच टाकतो, शक्यतो दोनच, पण चुकून पडला तर तिसरा.
अच्छा. मग त्यामुळे साधारण जे बियाणं आपण मागवतोय त्यामध्ये तुम्हाला आता ही जी आपण लागवड लागवड करतोय तर त्यामध्ये नक्कीच बियाणाचे कमी वापर होत असेल, तर मग रेग्युलर आपण ज्या पद्धतीने पेरणी यंत्राने जे आपण वापर करतोय बियाणं आणि याच्यामध्ये साधारण काय तफावत वाटते तुम्हाला?
हो, एक पूर्वी म्हणजे रेग्युलर याने आपण जर पेरणी केली तर आपल्याला कमी कमी वीस ते पंचवीस किलो बियाणे एकरी लागते.
हां.
पण आपण दोन वर्षापासून लावतोय, तर म्हणजे माझा आपला असा अंदाज आहे की बारा ते तेरा किलो जास्तीत जास्त एकरीला टोकन पद्धतीने आपल्याला त्यात बियाणं लागते.
हां.
म्हणजे जवळजवळ चाळीस टक्के बियाणं लागते आपल्याला, कमी लागते त्याच्यापेक्षा.
अच्छा. अच्छा, म्हणजे साधारण एक तर उत्पादनही वाढणार आहे आणि दुसरी गोष्ट बियाणंही कमी लागतंय, म्हणजे नक्कीच भांडवल कमी होतंय, उत्पन्न वाढतंय.
हो,
आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा आपली लागवड झाल्यावर आपण पाण्याचं नियोजन कसं करतोय?
शक्यतो तसं आपण सरीवर जेव्हापासून सोयाबीन करतोय ना, तर त्यावेळेसपासून तर आत्तापर्यंत आपण सोयाबीनला पाणी भरलेलं नाही आहे.
अच्छा.
पण सरी असल्यामुळं पाणी सोडणं आपल्याला शक्य आहे.
हां.
तर पण पाणी देताना असा विचार करायला पाहिजे की आपण समजा इथून पाणी सोडलं तर खालपर्यंत आजपर्यंत पूर्ण फुल नाही भरून द्यायचे.
बरोबर. हां.
तर ते पोच पाणी म्हणजे थोडं पोचायला थोडं राहिलं की त्यानंतर बंद करणं, म्हणजे पोच पाणी दिलं पाहिजे फक्त.
हां. अच्छा, म्हणजे एकतर या पद्धतीमुळे आपल्याला पाण्याचा वापसा कळून येतो किंवा गर गरजेपुरतंच पाणी देता येतं.
हो.
म्हणजे पाऊस असेल तर पाण्याची तितकी आवश्यकता लागत नाही, वापसा कंडिशनमध्ये रोप टिकून राहतं आणि पाणी नसेल तर आपण पाणी पण देऊ शकतो.
नाही, हो. हो. आणि जास्त पाऊस जरी झाला ना तर त्यातून सरीतून पाणी निघून जातं, त्यामुळे झाडाला काय आपल्याला प्रॉब्लेम येत नाही.
हां. बरोबर.
आणि सरीतून जिथून पाणी जातं त्यापेक्षा आपलं झाड चार ते पाच इंच वरती असतं.
आता महत्त्वाचा प्रश्न की ज्यावेळेस आपण एकदा लागवड केली, पाणी नियोजन व्यवस्थित सुरू झालं, आता आपल्याला स्प्रे किंवा खताचं नियोजन करायचं आहे, तर ते स्प्रेद्वारे करत असताना शेड्यूल कसं आपण आखून ठेवतोय?
स्प्रेद्वारे करत असताना आपण त्यानंतर आहे ना, लागवड केल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाचं सोयाबीन असताना खताची एक वॉटर सोल्युबलमधली कोणतीही ग्रेड, त्यात N P K plus micronutrient असणारी, आणि त्यानंतर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि झिंक बेस आपण एक म्हणजे झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वगैरे भेटतात त्या, तर ते आपण स्प्रेमध्ये आपण वापरतो.
हां. अच्छा. हां. हां. हां.
म्हणजे त्यामुळे झाडाला पण काळोखी राहते आणि शक्यतो त्यात फुल म्हणजे फुलाच्या अवस्थेत फुल डेव्हलपमेंटला फुलं जास्त निघायला झिंकमुळे चांगली मदत होते.
हां. अच्छा. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस आपण हे खताचं नियोजन करतो, सोबतच तुम्ही म्हटलात की आपण कीटकनाशक वगैरेचा वापर करतो, तर या स्टेजमध्ये आपल्याला साधारण रोग आणि कीड असं काय पाहायला मिळतं आणि साधारण त्याचं व्यवस्थापन आपलं कसं असतं?
रोग आणि कीड म्हणजे त्यात थ्रिप्स, तुडतुडे वगैरे ते बा पाहायला भेटतात. आणि चुकून एखाद्या ठिकाणी समजा पावसाचा ताण पडला तर आळे वगैरेचं थोडंफार प्रमाणात दिसतं.
हां. हां.
मग त्यामुळे आपण त्यात रेग्युलर आता एक फवारणी आपण ती घेणारच आहे खत व्यवस्थापनासाठी.
हां, बरोबर. हां, हां.
मग पुढचा खर्च कमी करण्यासाठी म्हणजे आपण एक्स्ट्रा फवारणी होणार ना ती, मग त्यासाठी आपण ते त्यात ॲड करतो एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक वगैरे आणि zinc base, zinc solubilising bacteria वगैरे ते जैविक याच्यानुसार.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतोय, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला मोठ्या प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायची गरज लागणार नाही.
हो, प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतो. हो.
आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी पाहते की शेतकऱ्यांचं अगदी पीक पूर्ण नुकसानात चाललं आहे, मग त्यामध्ये गोगलगाई असेल किंवा व्हायरस असेल, तर यासाठी आपण कसं कंट्रोल करतोय?
गोगलगाई आणि बाकीचे म्हणजे जे आपण सीड ट्रीटमेंट केली ना, तर सीड ट्रीटमेंट केल्यानंतर कमीत कमी आपल्याला पहिल्या फवारणीपर्यंत तर मध्ये काही घ्यायची गरज पडत नाही.
हां हां हां
त्यानंतर मग गोगलगाईचे वगैरे जर प्रादुर्भाव असेल तर ते म्हणजे सुरुवातीच्या स्टेजला असेल, जास्त प्रमाणात असलं तर ती लवकर कंट्रोल होत नाही आणि शक्यतो शेवटच्या स्टेजला जर असली तर ते कंट्रोल होणार नाही.
हां हां बरोबर.
तर आपण त्यासाठी स्नेल किल वगैरे आणि सोयाबीनमध्ये आपण कीटकनाशक वगैरे त्याची फवारणी करताना त्याबरोबर एखादं गॅस पॉयझन म्हणजे त्यासाठी वास राहतो झाडांमध्ये, त्यामुळं गोगलगायांना वगैरे त्रास होतो किंवा मग त्या मरून पडतात वगैरे असं.
हां हां बरोबर.
मग त्यासाठी आपण ते फवारणी आणि स्नेल किल याचा वापर करू शकतो.
याचा वापर केला पाहिजे.
आणि किंवा मग नीम ऑइल आपण एक चांगल्या प्रतीचं, त्यात ते जैविक आहे त्यामुळे काही साईड इफेक्ट तर नाहीच आहे काही सोयाबीनला, पण नीम ऑइलचा आपण वापर केला पाहिजे त्याच्यात.
हां बरोबर. हां अच्छा, म्हणजे एक आवर्जून सांगेल की या मोठ्या गोष्टींना म्हणजे मेजर जे काही प्रॉब्लेम्स आहेत आपल्याला पुढे येऊ नयेत यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण बीज प्रक्रिया केली, जैविक पद्धतीने केली, नीम ऑइलचा त्याच वेळेस जर आपण वापर केला तर नक्कीच पुढे जाऊन जे मेजर म्हणजे व्हायरस असेल, गोगलगाई असेल यासारखे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागणार नाही. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस शेतकरी सोयाबीनची शेती करतात त्यावेळेस बऱ्याचदा गृहीत धरलं जातं की हे पावसाळी पीक आहे, खरीप पीक आहे, तर मग आपण हे एकदा लागवड केली की मग त्यामध्ये आपल्याला अगदी एकवीस दिवसांनी आपण त्यामध्ये तणनाशकाची फवारणी करावी, हे असं सगळ्या शेतकऱ्यांच्या डोक्यात एक शेड्यूल फिक्स झालेलं आहे. तर हे तणनाशक फवारताना आपण साधारण सुरुवातीपासून कशी काळजी घेतोय?
तणनाशक फवारताना आपण लागवड केल्यानंतर किंवा पेरणी केल्यानंतर आहे ना चोवीस तासाच्या आत पण आपण तणनाशक मारू शकतो.
अच्छा.
ते आपण जे नंतर मारतो ते पोस्ट इमर्जन्स आणि जे आधी मारतो ते प्री इमर्जन्ससाठी आपण वापरू शकतो. त्यात आपण म्हणजे टर्गा सुपर वगैरे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्यानंतर गोल वगैरे, म्हणजे प्रत्येक कंपनीच्या नावाने वेगळे, पण ते पण आपण मारू शकतो. त्यानंतर सेपरेट सोयाबीनसाठी पण काही प्री इमर्जन्स म्हणून हर्बिसाईड मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते जर मारले तर आपल्याला एकवीस दिवसानंतर मारण्याची शक्यतो गरज पडत नाही. आणि ज्यावर जर समजा गवत वगैरे जास्तच प्रमाणात आहे तर तिथे म्हणजे लागू शकते आपल्याला एकवीस दिवसानंतर फवारणी करायला.
हां हां
आणि त्यानंतर आपण मजुरांच्या साहाय्याने जर छोटं मोठं गवत असेल तर ते आपण उपटन करून घेऊ शकतो.
घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही इथे देखील पाहू शकता की प्रिव्हेंटिव्ह मध्येच ट्रीटमेंट घेऊनच साधारण तणनाशकाचं मॅनेजमेंट इथे केलं जातं. म्हणजे कोणत्याही गोष्टीला ज्यावेळेस आपण शेती करतो त्यावेळेस प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंट जर केली तर पुढे जाऊन मेजर जे काही इश्यू येणार आहेत ते आपले नक्कीच टाळता येतील. भांडवलाची तफावत कशी पाहायला मिळाली तुम्हाला?
भांडवलाची तफावत म्हणजे आपल्याला त्यात पेरणी यंत्राने पेरलं तर आपल्याला तासावर किंवा एकरवर आपल्याला पेरणी यंत्राचं त्याच भाडं द्यायला लागते.
हां
तर त्यानंतर आपण जर म्हणजे माणसांच्या मजुरांच्या साहाय्याने जर लागवड केली तर आपलं म्हणजे मजुरांची रोजानुसार समजा एकरी आता आपण आपल्याला पाच बाया एक एकर क्षेत्र लावण्यासाठी लागल्या, तर त्यानंतर म्हणजे समजा जर लागवड करण्यासाठी मजूर अवेलेबल नसतील, समजा त्यात जर टंचाई असेल तर त्यासाठी आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने पण त्याचा लागवड करू शकतो आपण सरी बरोबर पद्धतीवर.
अच्छा, मग दोघांपैकी तुम्हाला त प्रॉफिट कशामध्ये जास्त वाटतं?
सरीवरंबा ह्या पद्धतीने ना लागवड पद्धतीने व्यवस्थित हे होते आणि त्यात बियाण्याची पण बचत होती आणि लागवड व्यवस्थित होती आणि झाडांना ग्रीप घ्यायला म्हणजे डेव्हलपमेंट व्हायला चांगले आहे, मुळे गडीत चांगलं निघतं.
हां. अच्छा.
उत्पन्नामध्ये आता आप कमीत कमी चौदा ते पंधरा क्विंटल्स उत्पन्न निघते.
एकरी. हां.
हो, पण ते आता प्रत्येकाच्या जमिनीच्या याच्यावर अवलंबून आहे तसं ते, आणि आपण किती म्हणजे काय प्रमाणात खत व्यवस्थापन करतोय, जमिनीची क्वालिटी कशी, गुणवत्ता कशी, त्यावर डिपेंड आहे.
अच्छा. हां. म्हणजे ह्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या. जमिनीची मशागत आली, त्यानंतर जमिनीची क्वालिटी आली, बीज प्रक्रिया असेल, बीजा बीजाची निवड असेल, त्यानंतर कीटकनाशक, बुरशीनाशक, म्हणजे पूर्णच नियोजन.
हो हो हो, सगळंच पूर्ण रेग्युलर आपण जे शेड्यूल तयार करतोय त्यावर ते डिपेंड आहे सगळं.
हां. आता जसं की पाऊस जास्त झाल्यावर बऱ्याचदा बुरशी पकडण्याची शक्यता असते, मग त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
त्यावेळेस प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण जी फवारणी करतो त्या त्यात कीटकनाशक वगैरे खतासोबतच बुरशीनाशकाचा प्रिव्हेंटिव्हमध्ये वापर केला पाहिजे त्याचा.
अच्छा.
म्हणजे शेवटपर्यंत समजा क पावसाचं प्रमाण जर समजा कंटिन्यू राहिलं, समजा पंधरा दिवस वीस दिवस, गेल्या वर्षी आपण बघितलं कमीत कमी पंचवीस दिवस कंटिन्यू सलग पाऊस पडत होता, तर त्यात जास्त पाऊस असल्यामुळे शेंग शेंगा पूर्ण सुकलेल्या असतात त्यात आणि दाणे काळे पडायला सुरुवात होती.
हां. हां. हां, हां. हां.
त्यामुळे प्रिव्हेंटिव्हमध्ये जर बुरशीनाशक वापरलं तर आपल्या दाण्यांना काही स्पॉट वगैरे किंवा काळे दाणे पडणार नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांना गृहीत धरलं जातं सोयाबीनमध्ये की आपण पूर्णपणे कृषी सेवा केंद्रावर डिपेंड असतो की आपलं हे असं असं पीक आहे, त्यानंतर त्यामध्ये येणारे प्रॉब्लेम आपण जाऊन कृषी सेवा केंद्रामध्ये सांगतो, त्यानुसार आपलं हर्बिसाईड असेल किंवा बरेच औषधं आहेत किंवा खतं आहेत ते ते डिसाईड करतात कृषी सेवा केंद्रामधील जे काही तज्ज्ञ आहेत. परंतु शेतकऱ्यांनी स्वतः यामध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून किंवा ॲज अ त्या पिकाचं पालक म्हणून काय काळजी घेतली पाहिजे सुरुवातीपासून?
शेतकऱ्याचा अनुभव आपण जे दुकानदार वगैरे म्हणतो त्यापेक्षा नक्कीच मोठा आहे.
हां.
ते बऱ्याच दिवसापासून शेती करत आले, सोयाबीन पण भरपूर दिवसापासून करतात ते. तर त्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनची कीड वगैरे ओळ ओळखता येते, पण ते काय करतात, समजा जर दुकानात आले तर या या प्रकारची कीड या माझ्या एक कीटकनाशक बुरशीनाशक वगैरे स्प्रेसाठी द्या.
हां.
पण माझं असं मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने समजा काही जर प्रादुर्भाव जाणवला तर त्याचा फोटो व्यवस्थित काढून तो त्या म्हणजे कृषी सेवा केंद्रावर दाखवला पाहिजे किंवा मग आपण त्या प्लॉटवर व्हिजिटला प्रॉपर बोलवलं पाहिजे.
बरोबर.
त्यातून शेतकऱ्याचा पण फायदाच आणि व्यवस्थित मार्गदर्शन होईल शेतकऱ्याला.
नक्कीच. तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण सोयाबीन पीक करतो, खरीप हंगामातलं पीक आहे म्हणून आपण नेहमीच कन्सिडर करत जातो, परंतु ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी बा बाजूला ठेवून आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये सोयाबीनची कशी काळजी घेऊ शकतो आणि या सरी पद्धतीने आपण लागवड करून उत्पादन कसं वाढवू शकतो, तर याबद्दलची संपूर्ण माहिती दादा अगदी कमी वेळात तुम्ही आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली, तर नक्कीच याचा माझ्या शेतकऱ्यांना फायदा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे टेक्निकली सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला कसं काम केलं पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओ दरम्यान मिळालेली आहे. तर व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.